नमस्कार मित्रांनो, तुम्हाला गुंतवणूक करायची आहे पण सुकन्या समृद्धी योजनेमध्ये गुंतवणूक करावी की SIP मध्ये गुंतवणूक करणं योग्य असेल? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन योजनांमध्ये आपण कंपॅरिझन करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी योग्य निर्णय घेता येईल. चला तर व्हिडिओला लगेच सुरू करूया. असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा. चला तर लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. सगळ्यात पहिले आपण सुकन्या समृद्धी योजना म्हणजे नेमकी काय आणि SIP म्हणजे नेमके काय त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती समजून घेऊयात. सुकन्या समृद्धी योजना हे गव्हर्नमेंटची योजना आहे. या योजनेअंतर्गत 10 वर्षाखालील मुलींच्या भविष्यासाठी बचत केली जाते. हे पालक खातं उघडतात आणि पालक या खात्यामध्ये पैसे जमा करतात मुलीच्या भविष्यासाठी. जसं उच्च शिक्षण असेल किंवा लग्न असेल यासाठी पालक या खात्यामध्ये पैसे जमा करतात आणि त्याच्यावरती आपल्याला योग्य व्याजदर दिला जातं. आता SIP म्हणजे काय? तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. त्याला मराठीमध्ये आपण पद्धतशीर गुंतवणूक योजना असं म्हणतो. पद्धतशीर गुंतवणूक योजना किंवा SIP हे म्युच्युअल फंडमध्ये तसंच स्टॉक्समध्ये किंवा ETF मध्ये गुंतवणूक करण्याची शिस्तबद्ध पद्धत आहे. म्हणजेच या योजनेमध्ये काय असतं की आपण एक फिक्स अमाऊंट ठरवतो आणि महिन्याची एक तारीख ठरवतो. त्या प्रत्येक तारखेला आपण न चुकता त्याच्यामध्ये गुंतवणूक करतो. म्हणजे आपण एक बँक अकाउंट लिंक करतो, त्या अकाउंटमधून आपोआप पैसे याच्यामध्ये या म्युच्युअल फंडमध्ये असेल किंवा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट होतात. प्रत्येक महिन्याला आपल्याला आपल्या बँक अकाउंटमधून पैसे कट होऊन त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होतात. यालाच मित्रांनो SIP असं म्हणतात. आता आपण दोन्ही योजनांचा कालावधी समजून घेऊयात. सुकन्या समृद्धी योजनेचा कालावधी हा टोटल 21 वर्षांचा असतो. खाता उघडल्यापासून 21 वर्ष आपल्याला या योजनेमध्ये बचत करावी लागते. जर पार्शल विड्रॉल करायचे असेल म्हणजे मुदतपूर्वी जर आपल्याला रक्कम विड्रॉ करायची असेल खात्यामधून तर आपल्याला मुलीच्या उच्च शिक्षणासाठी रक्कम काढता येते. मुलीची 10वी पूर्ण झाल्यावर रक्कम विड्रॉ करता येते किंवा मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यावर आपल्याला 50% रक्कम काढता येते. जर मुदतपूर्वी खातं बंद करायचं असेल तर मुलीला 18 वर्ष पूर्ण झाले असेल आणि लग्न झालं असेल तर त्या कंडिशनमध्ये खातं बंद करता येते. जर खातेधारकासोबत बरं वाईट झालं किंवा पालकांसोबत बरं वाईट झालं तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा हे खातं बंद केलं जाऊ शकतं. SIPचा कालावधी हा फिक्स नसतो. तुम्ही कितीही महिने इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा कितीही महिने तुम्ही SIP करू शकता किंवा कितीही वर्ष तुम्ही SIP करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही SIP करत असाल तर तुम्ही जर एका वर्षापूर्वी रक्कम विड्रॉ, सगळी रक्कम आहे ते एका वर्षापूर्वी जर विड्रॉ कराल तुम्हाला तुमच्याकडनं काही चार्जेस घेतले जातील. तुम्ही चार्जेस देऊन तुम्ही एक्झिट लोड जो नावाचा चार्ज आहे तो 1 ते 2% चार्ज असतं, तो तुम्ही देऊन पूर्ण रक्कम जी आहे ती विड्रॉ करू शकता. आता आपण दोन्ही योजनांच्या डिपॉझिटबद्दल समजून घेऊया. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये आपल्याला कमीत कमी एका आर्थिक वर्षामध्ये 250 रुपये जमा करावे लागतात आणि जास्तीत जास्त या योजनेमध्ये आपल्याला एका आर्थिक वर्षामध्ये 1.5 लाख रुपये जमा करता येतात. जर तुम्ही 250 रुपये एका वर्षामध्ये जमा नाही केले, एका आर्थिक वर्षामध्ये तुम्ही काही रक्कम जमा नाही केली तर तुमचं अकाउंट आहे ते इनॅक्टिव्ह होईल. म्हणजे नंतर पुढे तुम्हाला जर चालू करायचं असेल तर तुम्ही सगळ्या वर्षाची रक्कम त्यासोबत तुमच्याकडनं काही चार्जेस घेतले जाईल, ती सगळी रक्कम जमा करून तुम्ही पुन्हा तुमचं खातं चालू करू शकता. SIP मध्ये कमीत कमी रक्कम ही 100 रुपयेपासून सुद्धा आपल्याला SIP सुरू करता येते आणि जास्तीत जास्त काही मर्यादा नाही, तुम्ही किती रुपये SIP करू शकता. आपण कोणत्याही योजनेत गुंतवणूक करतो तर या उद्देशाने करतो की आपल्याला त्या योजनेतून चांगला परतावा मिळावा. मग सुकन्या समृद्धी योजनेमधून आपल्याला किती परतावा मिळतो आणि SIP मधून किती परतावा मिळतो ते आपण आता समजून घेऊयात. तर सुकन्या समृद्धी योजनेचे व्याजदर आहे हे सध्याचे व्याजदर चालू व्याजदर आहे ते 8.2% प्रतिवर्ष एवढं व्याजदर चालू व्याजदर आहे. सुकन्या समृद्धी योजनेचे व्याजदर हे गव्हर्नमेंटकडून ठरवलं जातं. प्रत्येक तिमाहीमध्ये नवीन व्याजदर डिक्लेअर केले जातात. कधीही व्याजदर चेंज होऊ शकतो. प्रत्येक तिमाहीमध्ये नवीन नवीन व्याजदर सांगितले जातात किंवा सेम सुद्धा व्याजदर राहू शकतो. सुकन्या समृद्धी योजनेमध्ये व्याजाची रक्कम ही आर्थिक वर्षाच्या शेवटी खात्यामध्ये जमा केली जाते. आता SIP मध्ये किती परतावा मिळतो तर SIP चा परतावा हा फिक्स नसतो, पण 12 ते 13% प्रतिवर्ष परतावा तुम्हाला मिळू शकतो. मार्केटवरती डिपेंड असतं. शेअर मार्केट जर वरती जात असेल तर तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो, जर फॉल असेल, डाऊन असेल तर तुम्हाला कमी परतावा मिळू शकतो. पण ॲव्हरेज जे मानलं जातं ते 12 ते 13% प्रतिवर्ष परतावा मिळू शकतो. आपण गुंतवलेली रक्कम कोणत्या योजनेत सुरक्षित आहे ते आपण आता समजून घेऊयात. म्हणजे कोणत्या योजनेत रिस्क आहे ते आपण आता समजून घेऊयात. सुकन्या समृद्धी योजना ही गव्हर्नमेंटची योजना आहे, म्हणजे जे काही आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत ते गव्हर्नमेंटकडे सुरक्षित राहणार आहे, म्हणजे याच्यामध्ये रिस्क एकदम कमी आहे. आता आपण SIP करतोय, म्युच्युअल फंडमध्ये SIP की इक्विटीमध्ये SIP किंवा ETF मध्ये SIP. आता SIP जे आपण करतोय ते शेअर मार्केटवरती असणार आहे. जे काही आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत SIP मध्ये ते सगळं शेअर मार्केटवरती डिपेंड असणार आहे. जर मार्केट चांगलं वरती जात असेल तर आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो, जर मार्केट जर फॉल असेल तर आपल्याला आपली रक्कम जी आहे ती झिरोसुद्धा होऊ शकतो. म्हणजे याच्यामध्ये रिस्क जो आहे तो अधिक आहे. तुमची जी रक्कम आहे ती झिरोसुद्धा होऊ शकते. जर चांगलं जर मार्केटवरती जात असेल तर तुम्हाला हिरोसुद्धा बनू शकते. म्हणजे याच्यामध्ये जोखीम जी आहे ती अधिक आहे. जर आपल्याला सुकन्या समृद्धी योजनेमध्ये गुंतवणूक करायची असेल किंवा SIP मध्ये गुंतवणूक करायची असेल तर नेमकी गुंतवणूक कशी करतात त्याच्याबद्दल आता आपण समजून घेऊयात. तर सुकन्या समृद्धी योजनेमध्ये जर आपल्याला खातं उघडायचं असेल तर आपल्याला जवळच्या बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेत जाऊन आपण हे सुकन्या समृद्धी योजना अकाउंट ओपन करू शकतो. तसंच तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेल्या तर पोस्ट ऑफिसमधून सुद्धा आपल्याला सुकन्या समृद्धी योजना अकाउंट उघडता येतं. तसंच जर आपल्याला SIP चालू करायचे असेल, तुम्हाला स्टॉक्समध्ये SIP सुरू करायचे असेल किंवा तुम्हाला ETF मध्ये SIP सुरू करायचे असेल तर तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करावं लागेल. इक्विटी किंवा ETF मध्ये SIP सुरू करण्यासाठी तुम्हाला डिमॅट अकाउंट कंपल्सरी असेल. जर तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही डिमॅट अकाउंटमधून सुद्धा SIP सुरू करू शकता. म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला SIP सुरू करता येईल. एजंट असेल त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला SIP सुरू करता येईल. तसंच म्युच्युअल फंडचे जे ऑफिशियल साईट असतात त्यांच्या साईटवरती जाऊन सुद्धा तुम्हाला SIP सुरू करता येईल. तसंच बँकेत जर तुम्ही गेले आणि तुम्ही सांगितलं की मला SIP सुरू करायचे आहे तर बँकेतून सुद्धा तुम्हाला SIP सुरू करून दिले जाईल. त्यांचं तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करून तुम्हाला SIP सुरू करून दिले जाईल किंवा NBFCच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला SIP सुरू करता येईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण SIP आणि सुकन्या समृद्धी योजना या योजनांमध्ये कंपॅरिझन पाहिलं. आता गुंतवणूक कोणत्या योजनेत करायची ते तुम्हाला ठरवायचं आहे. जर तुम्हाला कमी जोखीम घ्यायची असेल आणि जर तुम्हाला कमी परतावा पाहिजे असेल तर तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेमध्ये गुंतवणूक करू शकता.
जर तुम्हाला चांगला परतावा पाहिजे असेल, जास्त परतावा पाहिजे असेल आणि तुम्हाला रिस्कसुद्धा घ्यायची तुमच्याकडे क्षमता असेल तर तुम्ही SIP सुरू करू शकता. तर I hope मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. काय जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.